नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर होते गावी गावी गेल्यामुळं काय वेळ नाही, लग्न होते आणि प्लस म मधल्या तर व्हिडिओमध्ये सांगितलं माझ्या बहिणीची डिलिव्हरी झालेली, त्यामुळं तिकडं पण त्यामुळं एवढे काही व्हिडिओ काढाय बनलं नाही. आता आले तर अजून मुलं पण माझी गावाला आहेत, पण मला इतके ब्लाऊज होते, चार पाच ब्लाऊज होते, ड्रेस होते. मग आले पहिले जे अर्जंट होते ते शिवून दिले आणि आत्ता थोडेसे पाठीमागं आहेत ते, तरी पण आत्ता मला जॉबची एक ऑफर आहे, ती जॉबसाठी मला जायचं आहे म्हणून मी शिलाई कामाकडं लक्ष दिलं आणि मग क जाणार आहे कामाला. तर हा बघा आजचा हा व्हिडिओ ब्लाऊज, हा बघा हा वन टक्स आहे. इकडं मला खूप वन टक्सचे कस्टमर आहेत, वन टक्स सगळ्या जॉब करणाऱ्या लेडीज आहेत इथं. तर वन टक्स शिवला आहे, प्लस हा मी हे साधंच मटेरियल आहे, पण ह्याचा पण बघा सेमी पटियाला ड्रेस आहे. हा हा सेमी पटियाला शिवला आहे. खूप तब्येत नाजूक आहे लेडीजची. हे बघा एकदम छोटंसं माप आहे, केवढंसं माप आहे. तर हा एक शिवला आहे आणि बाकीचे तीन चार ब्लाऊज दिले. आता हा लास्ट राहिला, हा एकच शिव शिवला की मग माझं मशीनचं काम होऊन जाईल. पण तरी पण अजून आहेत मला थोडीशी टकोची शिवायच्यात. माझा पण एक वटपौर्णिमेचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकावा, खूप दिवस झाला व्हिडिओ नाही, मुलं पण नाही आहेत, करमत नाही. पण आता जॉबसाठी मला येणं, माझा इंटरव्ह्यू आहे, त्याला खूप कागदपत्रांची जुळवाजुळव करायची चालली. माझी शाळेचे दाखला वगैरे सगळंच त्यांनी मागितलं आहे. तर चालले मला ते सगळं मी गोळा करायचं चाललेत कागदपत्र. आता डोमासाईल राहिले तेवढं काढणार आहे, ते डोमासाईल मग ते द्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करत जावा चांगल्या चांगल्या, आणि माझ्याकडनं पण शक्य होईल तेवढे तेवढे मी व्हिडिओ बनवत असते. आत्ता माझ्या मुलांचे रिझल्ट लागले. माझ्या मोठ्या मुलाला म्हणजे मेलाच पण चांगली टक्केवारी ही पडली, एक्क्याऐंशी टक्के पडले. मोठ्याला सेमीनं आणि छोट्याला ए ग्रेड भेटली. तर त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं थोडंसं, त्यामुळं जरा होतं, पण ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओ आला तर लाईक करत जावा, नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जावा पूर्ण पूर्ण. आपल्या माझ्या व्हिडिओवर ब्लाऊजचे वगैरे असतात व्हिडिओ, तर काय ब्लाऊजची प्रॉब्लेम वगैरे असते तरी सांगत जावा. हा बघा ब्लाऊज खूप कस्टमरला आवडला आहे, मी गळा पाठवून दिला यांना, आवडला त्यांना, मस्त डिझाईन एक नंबर. तर हे पाठीवर दिसतं ओके, हे असं काय असे कसे पण दिसतात हे ब्लाऊज, पण पाठीवर एक नंबर दिसतो.
म्हणलं तर आता करायची स्वयंपाकाची तयारी मला. आज मी करणार आहे कारलं. तर नवीन कुणी आणि जॉबचा निर्णय का घेतला तर थोडीशी कारणं आहेत त्याला. तर ती कारणं मी तुम्हाला एक दिवस नक्की सांगेन की जॉब का करायचा आहे मला जॉबसाठी. का तर हे मी वर्षभर जरी ब्लाऊज शिवत बसले तरी मला जे एक महिन्यात पेमेंट येणार आहे ते वर्षभर ब्लाऊज शिवलं तरी येणार नाही. म्हणून मला ती जॉब बरा वाटतो. आणि क कंटिन्यू शिलाई काम म्हणजे पूर्ण असं खाली वाकून मला पाठीचा पण त्रास होतो आहे. तर म्हणलं जॉब तरी करूया. आणि चांगले जॉब मी कंपनीत दोन दोन कंपन्यामध्ये मी क्वालिटी डिपार्टमेंटचं काम केलं आहे. त्यामुळं मग आत्ताही मी क्वालिटीलाच लागत आहे, क्वालिटीसाठीच मला तिथं आहे. तर जायचं इंटरव्ह्यूला, फक्त ते माझं डोमासाईलचं केलं तेवढं की मग क होऊन जाईल. तर तुम्ही पण मला सपोर्ट द्या, सहकार्य करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता मी आता स्वयंपाक करणार आहे. थोडं लेडीज वगैरे येत राहतात शिलाई कामामुळे, मग वेळ निघून जातो, व्हिडिओ बनवायच वेळ मिळत नाही. तरी पण व्हिडिओ बनवत जाईल. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता माझी मुलं दहा पंधरा तारखेला येतील, मग तोपर्यंत मी मला सगळी कामं आटपून जायचं आहे मला. त्यामुळे माझी आटपाटपी चालली. तर नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही. आणि आता शाळा सुरू होत्यात सगळ्या मुलांना, नाही का. पावसाळा आता ह्या वर्षी तर पाऊसचं तर काय हेच नाही आहे. खूप घरातली कामं माझी राहिली. मी लोणचं बनवले, लोणच्याचा पण व्हिडिओ बनवाय नाही झाला मला, पण बनवले लोणचं बनवले. आता आवळ्याचं लोणचं करीन मी, त्या आवळ्याच्या लोणच्याचं दाखवेन तुम्हाला रेसिपी वगैरे मी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा. बाय.